नमस्कार. आजच्या या लेक्चरमध्ये आपण फॉरेन्सिक सायन्स लॅबोरेटरीमध्ये जे एक्झाम झाली होती, फॅक्ट प्लस एक्झामिनेशन म्हणतो आपण, या एक्झामचा क्वेश्चन पेपर डिजिटल फॉरेन्सिक या विषयाचा आहे, तो आपण पाहणार आहोत. हा व्हिडिओ तुमच्यासाठी उपयोगी असेल जे आपली D F S L scientific असिस्टंटची exam चाललेली आहे. ठीक आहे, आता सप्टेंबरमध्ये नोटिफिकेशन आलेलं आहे, आपली एक्झाम होणार आहे. त्या एक्झामसाठी तुम्हाला हा व्हिडिओ बेनिफिशियल राहील. त्याचप्रमाणे departmentalpsi मुख्य परीक्षा यासाठी सुद्धा आपल्याला फॉरेन्सिक सायन्सचा जो पार्ट असतो तो फॉरेन्सिक सायन्सचा पार्ट आपल्याला या क्वेश्चन पेपरमधून बरेचसे क्वेश्चन यामधले आपले क्लिअर होतील. बघा, यामध्ये सेक्शन एमध्ये सुरुवातीला पन्नास प्रश्न आहेत आणि सेक्शन बीमध्ये सत्तर प्रश्न आहेत फॉरेन्सिक म्हणजेच डिजिटल फॉरेन्सिक या विषयाचे. तर सुरुवातीला फॉरेन्सिक सायन्सचे मिक्स प्रश्न आहेत, त्या प्रश्न आपण बघून घेऊया. पैकी पहिला प्रश्न आहे बघा, तो आपला जनरल नॉलेजचा म्हणू शकतो आपण. विजय सिंग गोल्फ प्लेअर, ठीक आहे, तर कोणत्या कंट्रीचे आहेत? तर ते फिजी या देशाचे होते. गोल्फ प्लेअर आहे ते विजय सिंग. ठीक आहे, विजय सिंग इंडिया वाटत असेल, ठीक आहे, नाव भारतीय असलं तर फिजी या देशाचे आहे. पुढचा प्रश्न आहे, which of this is the plant important in sericulture? ठीक आहे, सेरिकल्चर म्हणजे आपण रेशीम उद्योगामध्ये जी प्लांट वापरतो आपण त्याला आपण मलबेरी किंवा तुतीचं पान किंवा तुतीचं झाड म्हणतो. यावरती आपण काय करतो, जे सिल्कवर्म असतात त्यांना आपण हे मलबरीची पाने खायला देत असतो. ठीक आहे, सेरिकल्चर म्हणजे रेशीम उद्योग असतो, त्याच्यामध्ये आपण मलबरी किंवा तुतीची प्लांट आपण वापरतो. नेक्स्ट क्वेश्चन आहे तीन नंबरचा, which of the following Himalayan region is called Shivaliks? General नॉलेजचे प्रश्न येणार आहेत आपल्याला डी एफ एस एलमध्ये. ठीक आहे, तर शिवालिक हिमालयाच्या ज्या रांगा आहेत त्यापैकी शिवालिक रांग म्हणून कोणती रांग ओळखली जाते? ठीक आहे, upper Himalaya, lower Himalaya, outer Himalaya, inner हिमालयपैकी outer Himalaya आहे, त्यांनाच आपण शिवालिक रांग असंही आपण ओळखतो. पुढचा प्रश्न आहे, United Arab Emirates is a federation of how many emirates? ठीक आहे, संयुक्त अरब अमिराती म्हणतो आपण त्याला, तर त्याच्यामध्ये संयुक्त हा नाव आहे, युनायटेड आहे, तर त्याच्यामध्ये किती इमिरेट्स आहेत? तर एकूण सात इमिरेट्स आहेत. पुढचा प्रश्न आपला, who among the following is the winner of the Ramon Magsaysay Award? ठीक आहे, रमन मॅगसेसे अवॉर्ड हा एक प्रेस्टिजियस अवॉर्ड आहे, तो खालीलपैकी कोणाला देण्यात आलेला आहे? आपल्या सर्वांना माहीत असेल, विनोबा भावे आहेत, दारा कुरोडी आहेत आणि त्रिभुवनदास पटेल या सर्वांनाच मिळालेला आहे. त्याच्यामुळे पर्याय क्रमांक D all of the above बरोबर आहे. पुढचा प्रश्न आपला, cinder cone is a type of, ठीक आहे, जे वल्कॅनो म्हणतो आपण, ठीक आहे, या वल्कॅनोचा टाईप आहे सिंडर कोन. पुढचा प्रश्न आहे, who of the following is not a hockey player? खेळावरती प्रश्न आहेत, तो हॉकी प्लेअर कोण नाही म्हणून विचारलेला आहे इथं. बिरेंद्र लकरा आहेत, ध्यानचंद आहेत, धनराज पिल्ले आहेत, बजरंग पुनिया. ठीक आहे, हे हॉकी प्लेअर नाही, सर्वांना माहीत असेल बजरंग पुनिया हे आपले कुस्ती प्लेअर आहेत.
पुढचा प्रश्न आहे बघा, तो म्हणजे काय? There are dash dash views on the tissue sorry on the issues of giving giving bonus to the employees. ठीक आहे, म्हणजेच एम्प्लॉईना बोनस दिलेला आहे, त्याच्यावरती काय आहेत तर डायव्हर्ट डायव्हर्जंट व्ह्यूज आहेत, वेगवेगळ्या व्ह्यूज म्हणजे ओपिनियन आहेत. इंग्लिशमधला ग्रामरच्या स्वरूपाचा प्रश्न आहे. पुढचा प्रश्न आहे मेंटल ॲबिलिटीवाला, What is the missing letter in this series? ठीक आहे, मिस मिसिंग लेटर विचारलेला आहे, बी ई एच के एन. ठीक आहे, तर त्यानंतर बघा A B C D E. ठीक आहे, तर इथं ए बी सी डी दोन स्किप केलेलं आहेत, नंतर ई नंतर एफ जी केलं का एच येते, I जे के नंतर एल एम नंतर एन येते, नंतर आपण ओ पी दोन सोडले का येईल क्यू येईल. ठीक आहे, त्याच्यामुळे पर्याय क्रमांक ए इथं बरोबर आहे. पुढचा प्रश्न आपला मेंटल ॲबिलिटीवालाच म्हणू शकतो आपण. There are twenty four student in the certain class. For every nine girls there are three boys. How many girls and how many boys are there in the class? ठीक आहे, म्हणजे काय म्हटलं बघा, ट्वेंटी फोर एकूण किती आहेत, चव्वेचाळीस स्टुडंट आहेत क्लासमध्ये. आणि पुढे काय म्हटलं आहे, फॉर एव्हरी नाईन गर्ल्स. ठीक आहे, नऊ स्टुडंट असतील तर त्यांच्या पाठीमागे म्हणजे इथे काय म्हटलं आहे, एकूण ट्वेंटी फोर स्टुडंट आहेत, म्हणजे किती ट्वेंटी फोर लिहायचं आपल्याला, तर आपण चव्वेचाळीस दिलं. पुढे काय म्हटलं आहे, for every nine girls ratio कितीला बघा, नऊ मुली असतील तर तिथं किती आहेत, तीन मुलं आहेत, हा रेशो आहे. ठीक आहे, मग एकूण टोटल किती मुलं किंवा किती स्टुडंट असतील असं विचारलेलं आहे. How many girls and how many boys in the class. आता बघा हा रेशो आहे तीन त्रिक नऊ, हा रेशो होतोय. मग इथं कुठला रेशो असा आहे बघा आपल्याला, सहा एक सहा, सहा दोन बारा, सहा तीक अठरा, तर हा रेशो आपला बरोबर येईल. ठीक आहे, बाकीचे रेशो आपल्याला बघायची गरज नाही. दहा चौदा दिले, नऊ पंधरा आहे, पाच एकोणीस आहे. ठीक आहे, म्हणजे जेवढे बॉयज आहेत त्याच्या तिप्पट मुली आहेत. मग इथं बघा सिक्स बॉयज असतील तर त्याच्या तिप्पट एटीन काय असतील, मुली असतील, आणि अठरा आणि सहा यांची संख्या आपल्याला बेरीज चोवीस येते. पुढे बघा काय दिलेलं आहे, मेंटल ॲबिलिटी म्हटलाच आहे फिश स्कूल. ठीक आहे, तर त्याचा काही तर जोडी आपल्याला विचारायला सांगितलेली आहे, तर फोल्क आणि पॅक ही आपली जोडी बरोबर येईल. इथंपर्यंत आपले जनरल आपण म्हणू शकतो जी केचे प्रश्न होते. आता पुढचे प्रश्न Forensic Science या विषयाचे आहेत. बारावा प्रश्न काय म्हणतोय, While making crime scene sketches, location of interest of the walls or elsewhere in the enclosed space are best shown using. म्हणजे ज्यावेळेस आपण क्राईम सीन स्केचिंग करतो, घटनास्थळी गेल्यानंतर आपल्याला घटनास्थळाचं रेखाचित्र रेखाटायला लागतं. ठीक आहे, त्याला आपण स्केचिंग मेथड म्हणतो. मग ते करत असताना काय म्हटलं आहे, location of interest on the wall. ठीक आहे, भिंतीवरती जर असतील ते पुरावे वगैरे तर आपण त्यासाठी रेखाटण्यासाठी कोणती मेथड वापरू, तर त्याला म्हणतो आपण cross projection method of sketching. ठीक आहे, पुढचा प्रश्न आपला इन्स्ट्रुमेंटल टेक्निकमधला magnification range of two X to twenty five thousand X. ठीक आहे, sorry twenty five four zero X is possible from.
म्हणजे एवढ्या जास्त लेवलपर्यंत आपल्याला मॅग्निफिकेशनची रेंज कुठं पॉसिबल होऊ शकते? तर इलेक्ट्रॉन मायक्रोस्कोप. ठीक आहे, लेटेस्ट मायक्रोस्कोप आहे हा, इलेक्ट्रॉन सूक्ष्मदर्शक म्हणतो आपण त्याला, त्याच्यामध्ये आपल्याला एवढं मॅग्निफिकेशन रेंज पॉसिबल असू शकते. पुढे काय म्हटलं आहे? Who conducts the assessment during the accreditation process? ठीक आहे, ॲक्रेडिटेशन आपण करत असतो लॅबचं, त्यावेळेस आपल्याला एक प्रोसेस किंवा असेसमेंट कोण करू शकतं? तर ते एक्सटर्नल असेसर असतात. ठीक आहे, एक्सटर्नल म्हणजे काय? ज्या लॅबमध्ये आपण काम करतो त्या लॅब व्यतिरिक्त जे पर्सन असतात त्यांना आपण एक्सटर्नल असेसर्स म्हणतो. पुढचा प्रश्न आहे, Which principle emphasizes the use of scientific methods and techniques in forensic analysis? Forensic analysis करत असताना आपल्याला वैज्ञानिक पद्धती आणि साधनं वापरायची आहेत, हे कुठली आपल्याला प्रिन्सिपल सांगतं? तर त्याला म्हणतो आपण डॉबर्ट स्टँडर्ड्स. ठीक आहे, या डॉबर्ट स्टँडर्डमध्ये सांगितलं होतं की आपल्याला फॉरेन्सिक अनालिसिस करताना आपण ज्या लेटेस्ट टेक्निक्स किंवा सायंटिफिक मेथड्स असतील त्या मेथड वापरून आपण त्या एव्हिडन्सचं अनालिसिस करावं. पुढचा प्रश्न आहे, What is the full form of R T G S? जी केचा प्रश्न म्हणू शकतो आपण. आर टी जी एस म्हणजे रिअल टाईम ग्रॉस सेटलमेंट्स. ठीक आहे, ज्यावेळेस आपण एखाद्याला अमाऊंट पाठवत असतो पैशाची, ते आपण आर टी जी एस करत असतो, तर त्या आर टी जी एसचा फुल फॉर्म इथं विचारलेला आहे. पुढचा प्रश्न आपला, The founder of the Innocence Project, an organization dedicated to using D N A evidences to exonerate wrongfully convicted individual, is. ठीक आहे, म्हणजे समजा एखाद्याला चुकीची शिक्षा झाली, रॉंगफुली कन्व्हिक्टेड म्हणजे काय, एखाद्या व्यक्तीला जर चुकीची शिक्षा झाली तर त्या व्यक्तीला आपण सोडवण्यासाठी म्हणजे डी एन ए टेस्ट करून त्याला आपण सोडवू शकतो. त्याच प्रोजेक्टला आपण म्हणतो इनोसन्स प्रोजेक्ट. तर त्या प्रोजेक्टचे फाउंडर कोण आहेत? डॉक्टर बॅरी सेक हे याचे फाउंडर आहे. पुढचा प्रश्न आहे, If the sum of the two number is thirty two and their difference is sixteen, the smaller number would be. ठीक आहे, काय म्हटलं इथं बघा, the sum of two number is काय म्हटलं आहे thirty two and their difference is sixteen. तर त्यापैकी स्मॉलर नंबर कुठला असेल, तर ती संख्या कुठली असेल? तर आठ. ठीक आहे, पर्याय क्रमांक बी एट नंबर असू शकतो. सम ऑफ टू नंबर्स, मग एक तर आपल्याला बघा काय असेल आठ आणि त्यातला ही संख्या घेतली आपण तर दोन नंबर आपल्याला शोधायचे होते की त्यांची संख्या किंवा त्यांची बेरीज आपल्याला बत्तीस येईल आणि त्यांचा वजाबाकी केली आपण तर ते किती येईल? सोळा आली पाहिजे. ठीक आहे, मग आपण चोवीस आणि आठ यांची बेरीज केली तर बघा आठ आणि चार बारा, बत्तीस येते आणि चोवीस वजा आठ केला आपण तर चौदातून आठ गेलं सहा राहिलं सोळा. ठीक आहे, तर एक संख्या आपली आठ असेल आणि दुसरी संख्या आपली चोवीस असेल. तर इथे काय म्हटलं आहे? स्मॉलर नंबर विचारलेला आहे, त्याच्यामुळे आपण स्मॉलर नंबर आठ सांगू शकतो. पुढचा प्रश्न आपला, In India inquest in dowry death is done by.
ठीक आहे, डावरी डेथ म्हणजे हुंडाबळी. ठीक आहे, I P C तीनशे चार ए कलम हुंडाबळीसाठी असतं, तीनशे चार बी I P सीचं. तर या हुंडाबळीचा जो इन्क्वेस्ट असतो तो इन्क्वेस्ट कोण करतो? भारतामध्ये चार प्रकारचे इन्क्वेस्ट केले जातात. पोलीस इन्क्वेस्ट असतो, करोनर इन्क्वेस्ट असतो, मॅजिस्ट्रेट इन्क्वेस्ट असतो आणि मेडिकल एक्झामिनर असतो. ठीक आहे, तर ज्या कस्टडीमध्ये डेथ होत असतात तुरुंगामध्ये किंवा डावरी डेथ असेल तर त्याचा इन्क्वेस्ट पोलिसामार्फत म्हणजे मॅजिस्ट्रेटमार्फत केला जाऊ शकतो. पर्याय क्रमांक सी इथं बरोबर आहे. पुढचा प्रश्न आहे, hands of a clock overlap coincide in a day. ठीक आहे, म्हणजे काय म्हटलं आहे, जे घड्याळाच्या काट्यावरती हा प्रश्न आहे. ठीक आहे, तर हँड्स ऑफ क्लॉक आहे ते ओव्हरलॅप होतात दिवसातून किती वेळा, तर बावीस वेळा ओव्हरलॅप होत असतात. पुढचा प्रश्न आहे अंगुली मुद्रावरती, how many cores and deltas are present in whorl. ठीक आहे, व्हर्ल म्हणजे काय की जे आपल्या अंगुली मुद्रामध्ये असा पॅटर्न असतो, ठीक आहे, त्याला आपण व्हर्ल म्हणतो. मग यामध्ये बघा ही जी त्रिकोणाकृती आकृती असते, ठीक आहे, ह्या त्याला आपण डेल्टा म्हणतो. मग हा एक डेल्टा, हा एक डेल्टा, तर त्यांच्यामध्ये दोन डेल्टा असतात आणि कोरमध्ये जे सर्वात आतील रेषा असते त्याला आपण कोर म्हणतो. ठीक आहे, तर ह्या व्हर्ल या पॅटर्नमध्ये आपण two delta and one core आपल्याला दिसून येतो. ठीक आहे, बघा अशाच तऱ्हेने आपण forensicscience आणि फॉरेन्सिक मेडिसिनसाठी departmentalpsi प्लस डी आपली जी आता D F S एलची सायंटिफिक असिस्टंटची बॅच आहे किंवा आता परीक्षा आहे त्यासाठी आपण वन थाउजंड पी वाय क्यूची बॅच आपण लॉन्च केलेली आहे. यामध्ये forensicscience आणि फॉरेन्सिक मेडिसिनचे किंवा संपूर्ण forensicscience मेडिसिनवरती जे विविध परीक्षेमध्ये प्रश्न विचारले गेले होते ते सर्व प्रश्न आपण या one thousand P Y Q बॅचमध्ये आपण कन्सिडर केलेले आहेत. ठीक आहे, आणि त्याचं तुम्हाला विश्लेषणासहित चारही पर्यायाचं विश्लेषण करून आपण ती यामध्ये ती बॅच लॉन्च केलेली आहे. त्याचप्रमाणे आपण departmentalpsi मुख्य परीक्षा यासाठी टेस्ट सिरीजसुद्धा सुरुवात केलेली आहे. ठीक आहे, दहा टेस्ट सिरीज आहेत आपल्याकडे, चारही पर्यायाचं विश्लेषण आहे, त्याचा व्हिडिओ आहे, तुम्हाला हे सगळं तुम्हाला या टेस्ट सिरीजमध्ये मिळू शकतं. त्याचप्रमाणे आपल्याकडे departmentalpsi मुख्य परीक्षा यासाठी आपली forensicscience आणि मेडिसिनच्या सर्व टॉपिकवरती आपण कव्हर केलेली बॅच पण आहे आपल्याकडे लेंदी. तर या बॅचसुद्धा तुम्ही आपलं खाली तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ही लिंक दिलेली आहे किंवा हे ॲप आहे बघा science by deepakkaldhone, या ॲपवरती तुम्हाला ही बॅच मिळू शकते. फास्टॅग बॅच पण आपण आता लवकरच पुढील एक दहा ते पंधरा दिवसामध्ये आपण फास्टॅग बॅच लॉन्च करणार आहोत. forensicscience आणि forensic medicine departmentalpsi मुख्य परीक्षा या दृष्टिकोनातून आपण सर्व रिव्हिजन या फास्टॅग बॅचमध्ये घेणार आहोत. त्याचप्रमाणे आपण D F S L scientific assistant या विषयासाठी जो टेक्निकलचा भाग आहे ऐंशी मार्काचा, ठीक आहे, चाळीस प्रश्न तिथं विचारले जातील, त्यापैकी जे forensicscience या विषयाचा जो आपला सिलेबस असेल तो सिलेबस आपण त्याची पण बॅच आपण या तुम्हाला ॲपमध्ये दिसेल forensicscience D F S एलसाठी. त्याचप्रमाणे आपण डी एफ एस एलसाठी टेस्ट सिरीजसुद्धा सुरुवात केलेली आहे. टेक्निकल पार्ट आहे त्याच्यामध्ये forensicscience आणि केमिस्ट्री या ॲपवरती तुम्हाला मिळेल, त्याची लिंक मी या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेली आहे.
तर पुढचा प्रश्न बघून घेऊया आपण. बघा, नेक्स्ट प्रश्न होता इथं बावीसावा प्रश्न आहे, डिटेक्शन ऑफ डिसेप्शन मीन्स. ठीक आहे, एखादी व्यक्ती जर फसवत असेल तर त्याला आपण डिटेक्ट करतो, शोधतो, ते म्हणजे काय? तर to find out whether the suspect is misleading. म्हणजे एखादी व्यक्ती आपल्याला काय करते, मिसगाईड करते, फसवते, हे आपण डि डिटेक्शन ऑफ डिसेप्शन त्याला आपण म्हणू शकतो. पुढे काय म्हटलं बघा, नेक्स्ट क्वेश्चन आहे, order of exhumation can be given by. Exhumation म्हणजे काय? तर पुरलेलं संशयित प्रेत असतं, ते उकरून आपण पुन्हा बाहेर काढू शकतो. जर एखादा संशयित प्रेत मृत्यू असेल तर सी आर पी सी कलम, ठीक आहे, आपल्याला one seventy four one seventy सिक्समध्ये हे जी आपल्याला प्रोव्हिजन दिलेले आहे, असं आपण पुरलेला संशयित प्रेत बाहेर काढू शकतो. तर त्याची ऑर्डर कोण देऊ शकतं? तर डिस्ट्रिक्ट कलेक्टर देऊ शकतात, additional district magistrate, sub collector देऊ शकतात. म्हणून ऑल ऑफ the above बरोबर आहे. पुढील प्रश्न आपला, the electromagnetic spectrums infrared region stretches from. ठीक आहे, I R region म्हणतो आपण त्याला, अवरक्त रिजन. जो आपला इलेक्ट्रोमॅग्नेटिक स्पेक्ट्रम असतो, तर आपल्याला केमिस्ट्रीवरती असे प्रश्न येऊ शकतात. तर हा I R region कुठून कुठं असतो? तर तीनशे सातशे साठ नॅनोमीटर ते एक नॅनोमीटरवाला जो रिजन आहे त्याला आपण I R region म्हणू शकतो. नेक्स्ट क्वेश्चन आपला ट्वेंटी फाईव्हवाला, which of the following is use for three dimensional image? Three dimensional image आपल्याला, ठीक आहे, पाहण्यासाठी आपण काय यूज करू शकतो खालीलपैकी? तर सेम म्हणजे स्कॅनिंग इलेक्ट्रॉन मायक्रोस्कोप आहे, तो आपल्याला थ्री डायमेन्शनल म्हणजे थ्री मितीय इमेज आपल्याला देऊ शकतो. बाकीच्या मायक्रोस्कोपमध्ये आपल्याला three D three dimensional image दिसणार नाही. सेममध्ये आपण ही थ्री डायमेन्शनल इमेज पाहू शकतो. उदाहरणार्थ आपण जे बंदुकीच्या दारूचे अंश असतात, ते काय गन फायर केल्यानंतर जे आपल्याला गन शॉट रेसिड्यूज मिळतात, G S R G S R मिळतात, ठीक आहे, ते आपण अनालिसिस करण्यासाठी हे आपण सेम टेक्निक वापरू शकतो. पुढचा प्रश्न आपला, presence of the functional group in a compound can be establish by using. एखाद्या कंपाऊंडमध्ये जो फंक्शनल ग्रुप असतो तो त्याची केमिकल फिंगरप्रिंट म्हणतो आपण त्याला, ठीक आहे, तर ते आपल्याला I R स्पेक्ट्रोस्कोपीद्वारे आपण त्याला फाइंड आउट करू शकतो. I R स्पेक्ट्रोस्कोपीमध्ये पण आपल्याला माहीत असेल दोन रिजन असतात बघा, त्याला आपण ग्रुप फ्रिक्वेन्सी रिजन आणि फंक्शनल ग्रुप रिजन म्हणतो. ठीक आहे, तर प्रत्येक केमिकल कंपाऊंडचे आपण फिंगरप्रिंट म्हणू शकतो किंवा फंक्शनल ग्रुप आपण या I R स्पेक्ट्रोस्कोपीद्वारे आपण फाइंड आउट करू शकतो. पुढचा प्रश्न आहे, which of the following microscope best for observing colourless cells? ठीक आहे, ज्या कलरलेस सेल्स असतात त्या पाहण्यासाठी आपल्याला कोणता मायक्रोस्कोप बेस्ट सुटेबल आहे? तर त्याला म्हणतो आपण डार्क फील्ड मायक्रोस्कोप. या डार्क फील्ड मायक्रोस्कोपमध्ये आपल्याला या कलरलेस सेल दिसू शकतात. पुढचा प्रश्न आहे, a written or recorded statement made by someone who is not testifying in a court is called. ठीक आहे, म्हणजे एखाद्याकडून आपण लिखित किंवा त्याचं रेकॉर्डेड जे स्टेटमेंट घेतो, ठीक आहे, त्यांना आपण कोर्टमध्ये टेस्टिफाय करू शक करत नाही आहे, त्या स्टेटमेंटला किंवा त्या एव्हिडन्सला आपण काय म्हणतो? तर त्याला आपण हिअरसे एव्हिडन्सेस असं आपण म्हणतो. ठीक आहे, आता फिजिकल एव्हिडन्स म्हणजे काय? जे आपल्याला घटनास्थळी मिळतात त्यांना आपण फिजिकल एव्हिडन्स म्हणतो. डेमॉन्स्ट्रेटिव्ह म्हणजे जे डेमॉन्स्ट्रेशन केलेले असतात, विश्लेषण केलेले, आणि एक्सपर्ट एव्हिडन्स म्हणजे जे फॉरेन्सिक एक्सपर्ट असतील किंवा कुठल्या फील्डमधले एक फिंगरप्रिंट, अंगुलीमुद्रा तज्ज्ञ म्हणतो आपण, हँडरायटिंग एक्सपर्ट असतील, मेडिकल विटनेस असतील, हे सगळे आपण एक्सपर्ट विटनेस म्हणून पाहू शकतो.
नेक्स्ट क्वेश्चन आहे, which method involve searching a crime scene in a back and forth pattern covering the area systematically? ठीक आहे, खालीलपैकी ज्या सर्चिंग मेथड असतात त्यापैकी कोणती मेथड आहे की ती आपण बॅक अँड फोर्थ पॅटर्नमध्ये, ठीक आहे, पुढे आणि पाठीमागे, ठीक आहे, म्हणू शकतो आपण त्याला बॅक अँड फोर्थ. तर ग्रीड सर्च मेथड आपण म्हणू शकतो त्याला. ग्रीड सर्च मेथडमध्ये जो एरिया असतो तो एरिया आपण काय करू शकतो, डिवाइड करू शकतो. सुरुवात करू शकतो आपण इथून, ठीक आहे, असंच आपण वर खाली करत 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 आपण परत असं संपूर्ण आपण याला सर्च करू शकतो, त्याला आपण ग्रीड सर्च मेथड म्हणू शकतो. पुढचा प्रश्न आपला, what is the purpose of using a baseline in a crime scene sketching? ज्यावेळेस आपण क्राईम सीन स्केच करत असतो त्यावेळेस आपण काहीतरी एखादी वस्तू किंवा जो पॉईंट असतो त्याला आपण बेसलाईन म्हणून आपण कन्सिडर करत असतो. समजा फॉर एक्झाम्पल आता एखादी हा आपला ओपन एरिया असेल, इथे एखादा इलेक्ट्रिक पोल असेल, ठीक आहे, आणि इथं काहीतरी घटना घडली असेल तर हा इलेक्ट्रिक पोल म्हणजे आपला बेसलाईन असतो. ठीक आहे, तर काय करतो आपण हे consider to establish the reference line for measurement. Measurement करण्यासाठी आपल्याला कुठला तरी एक फिक्स पॉईंट लागतो. मग आता इथं हा इलेक्ट्रिक पॉईंट पोल असेल किंवा एखादं झाड असेल ते आपल्यासाठी फिक्स असेल, मग त्याला आपण रेफरन्स पॉईंट करून आपण मेजरमेंट करू शकतो. पुढचा प्रश्न आहे, what is the recommended procedure for photographing individual pieces of evidence at a crime scene? Crime सीनवरती जे आपल्याला एव्हिडन्स मिळतात, ठीक आहे, त्याची फोटोग्राफी करताना आपल्याला कोणती प्रोसेस ही रिकमेंड केलेली आहे? तर काय म्हणतात तिथे, photographs each item in a context and from multiple angles. प्रत्येक आपला जो एव्हिडन्स असेल, ॲटम असेल, त्याला आपल्याला विविध अँगलमधून आपल्याला प्रत्येक ॲटमला फोटोग्राफी करणं गरजेचं आहे. आणि फोटोग्राफी करताना आपण इथं त्याचं स्केल ठेवतो, एव्हिडन्स नंबर वगैरे ठेवून आपण फोटोग्राफी करत असतो. पुढचा प्रश्न आहेत आपले जनरल नॉलेज आहेत, तर जनरल नॉलेजचे प्रश्न आपण सोडून देऊया. याची लिंक मी तुम्हाला या हाय क्वेश्चन पेपरची पी डी एफ मी तुम्हाला जो आपला टेलिग्रामचा ग्रुप आहे त्याची लिंक पण दिलेली आहे, त्यावरती मी तुम्हाला शेअर करतो, तिथे जनरल नॉलेजचे प्रश्न बघून घ्या आहे. पुढचा प्रश्न आहे, these are the sketching method in crime scene except. ठीक आहे, क्राईम सीनच्या ज्या स्केचिंग मेथड असतात स्केच काढण्याच्या, तर खालीलपैकी कोणकोणत्या मेथड आहे, त्यापैकी कोणती मेथड नाही असं विचारलेलं आहे. तर रेक्टँग्युलर कोऑर्डिनेट मेथड आहे स्केचिंगची, ट्रँग्युलर कोऑर्डिनेट मेथड आहे, पोलार कोऑर्डिनेट आहे, स्पायरल मेथड नाही आहे. ठीक आहे, स्पायरल मेथड आपण सर्चिंग मेथडसाठी वापरतो, स्केचिंगमध्ये आपण वापरत नाही आहे. पुढचा प्रश्न आपला चौतीसावा, in crime scene reconstruction what does the term trajectory analysis refers to? Trajectory म्हणजे काय बघा, काय म्हटलं इथं, the path of the projectile through the space. एखाद्या फायरामधून आपण बुलेट फायर केल्यानंतर त्यानं जो त्याचा पाथ असेल या बुलेटचा, ठीक आहे, या पाथला म्हणतो आपण ट्रॅजेक्टरी आणि हे आपण अनालिसिस करत असतो. तर म्हणजेच काय, तर path of projectile through the space. पुढचा प्रश्न आहे, I S O I E C seventeen thousand zero twenty five accreditation for forensic laboratories in India ensures. ठीक आहे, फॉरेन्सिक सायन्स लॅबोरेटरीचं आपण ॲक्रेडिटेशन करतो एन ए बी एल यांच्यामार्फत. ठीक आहे, आणि त्यापैकी I S O I E C seventeen zero five zero twenty five accreditation आहे, तर ते काय आपल्याला इन्शुरन्स करतं, तर त्या त्या लॅबमधून आलेले आपल्याला quality and competence in the testing and calibration.
ठीक आहे, जे आपण एव्हिडन्स टेस्ट करतो त्यासाठी त्याची क्वालिटी आणि कम्पिटन्स आपल्याला या सर्टिफिकेटद्वारे आपल्याला समजू शकते. पुढचा प्रश्न आहे, which technique is suitable for separating the large D N A fragments or whole chromosomes? ठीक आहे, जर मोठे डी एन ए फ्रॅगमेंट्स असतील किंवा क्रोमोझोम्स असतील तर त्यांना सेपरेट करण्यासाठी खालीलपैकी कोणती टेक्निक वापरली जाऊ शकते? त्यालाच म्हणतो आपण पल्स फील्ड जेल इलेक्ट्रोफोरेसिस. ठीक आहे, इलेक्ट्रोफोरेसिसमध्ये आपण इलेक्ट्रिसिटी सोडतो आणि त्याच्यामध्ये जर सेपरेशन होतं म्हणून त्याला आपण इलेक्ट्रोफोरेसिस असं म्हणत असतो. पुढचा प्रश्न आहे, what role does the loading buffer play in electrophoresis? इलेक्ट्रोफोरेसिसमध्ये हा लोडिंग बफर काय रोल प्ले करतो? तर तो काय करतो? सॅम्पलची कंडक्टिव्हिटी वाढवतो, म्हणजेच इन्हान्स the sample conductivity. पुढचा प्रश्न मेंटल ॲबिलिटीवाला आहे, बघून घ्या. पुढे काय म्हटलेलं आहे? एकोणचाळीसावा प्रश्न आहे, chromatic aberration is also known as. ठीक आहे, जे ॲब्रेशन येतात त्यापैकी क्रोमॅटिक ॲब्रेशन हा एक प प्रकार आहे, त्यालाच म्हणतो आपण कलर फ्रिंजिंग. पुढचा प्रश्न आहे चाळीसावा, in which of the following causing death of a human being will be a culpable homicide not amounting to murder? खालीलपैकी काय म्हणतो आपण त्याला कल्पेबल होमिसाइडचं इथं उदाहरण विचारलेलं आहे. तर कुठली घटना आहे? तर काय म्हटलं आहे डीमध्ये, causing injury which is sufficient in the ordinary course of nature to cause a death. ठीक आहे, एखाद्या व्यक्तीला अशी जखमा करायची की त्या जखमेमुळे त्या व्यक्तीचा मृत्यू होऊ शकतो, त्याला म्हणतो आपण कल्पेबल होमिसाइड. ठीक आहे, not amounting to the murder. Murder करण्याचा इरादा नव्हता, परंतु काय इंजुरी अशी आहे की ती इंजुरी त्याला मर्डर त्या व्यक्तीचा घडवून आणू शकते, त्याला आपण culpable homicide not amounting to murder असं म्हणू शकतो. पुढचा प्रश्न आहे, for which offence can the police arrest without a court order? ठीक आहे, कोर्टची ऑर्डर न घेता खालीलपैकी कोणत्या गुन्ह्यामध्ये पोलीस अरेस्ट करू शकतात? त्याला म्हणतो आपण कॉग्निजेबल ऑफेन्सेस. ठीक आहे, इथं ह्या ऑफेन्सेसमध्ये पोलिसांना कोर्टाची ऑर्डरची गरज नाही आहे. परत पुढचा प्रश्न बघूया आपण, which of the following fibre is a mineral fibres? ठीक आहे, तंतू आणि तंतुमय पदार्थ किंवा फायबरचे टाईप्स हे आपल्यासाठी महत्त्वाचे असतात. त्यापैकी इथे सांगितलेलं आहे मिनरल ओरिजिनचा कुठला फायबर आहे, तर जो ॲस्बेस्टॉस आहे, ॲस्बेस्टॉस म्हणतो आपण त्याला, ते मिनरल ओरिजिनचा आहे. बाकी मोहेर आहे, ठीक आहे, हे आपल्याला मेंढीपासून मिळतं, शीपपासून, म्हणून त्याला आपण नॅचरल फायबर म्हणू शकतो, म्हणजे नैसर्गिक. नंतर खाली आहे नायलॉन आणि रेयॉन, ते आपले आर्टिफिशियल फायबर्स आहेत किंवा रिजनरेटेड फायबर्स म्हणू शकतो आपण. Which of the following measures the spread of data? ठीक आहे, खालीलपैकी स्प्रेड ऑफ डाटा कोण मेजर करतं? तर स्टँडर्ड डेव्हिएशन अँड व्हॅरियन्स. ज्यावेळेस आपण डाटा घेतो मॅक्सिमम आणि त्याला अनालिसिस करताना आपल्याला स्टँडर्ड डेव्हिएशन अँड व्हॅरियन्स आपण पाहत असतो. पुढचा प्रश्न आहे, the term eddy diffusion is used in which of the following analytical techniques? ठीक आहे, एव्हिडन्सचं अनालिसिस करण्यासाठी आपण अनालिटिकल टेक्निक वापरतो, त्यापैकी कोणत्या टेक्निकमध्ये एडी डिफ्युजन ही टर्म वापरली जाते? तर क्रोमॅटोग्राफी म्हणतो आपण त्याला, त्यामध्ये ही संज्ञा वापरली जाते.
पुढचा प्रश्न आहे, In an air crash case the following method of survey is most useful. ठीक आहे, जर विमान अपघात झाला तर त्या विमान अपघातामध्ये आपण कोणती मेथड वापरू शकतो घटनास्थळाचं सर्च करण्यासाठी? तर व्हील मेथड म्हणतो आपण त्याला. ठीक आहे, तर व्हीलप्रमाणे आपण त्याला सर्च करू शकतो, म्हणून आपल्यासाठी व्हील मेथड महत्त्वाचे आहे. पुढचा प्रश्न आहे, In SEM the incident beam is focus by means of. ठीक आहे, मगाशी पाहिलं तर आपण सेम म्हणजे स्कॅनिंग इलेक्ट्रॉन मायक्रोस्कोप, तर त्याच्यामध्ये जे इन्सिडंट लाईट असते, ठीक आहे, ती कशी फोकस केली जाते? तर ते इलेक्ट्रोमॅग्नेट्सद्वारे फोकस केली जाते. पर्याय सी इथं बरोबर आहे. पुढचा प्रश्न आहे, In the following question find the correctly spelled word. ठीक आहे, इंग्लिशमधला आहे, इंग्लिश ग्रामर आपल्याला असतं इथं डिपार्टमेंटलला ते पूर्व परीक्षेला होतं, आता डी एफ एस एलला हे मुख्यला आहे इंग्लिश, किंवा आपली जी परीक्षा आहे डी एफ एस एलची त्याच्यामध्ये आपल्याला इंग्लिश पण आहे ग्रामर. तर हा आपला करेक्ट स्पेल केलेला वर्ड आहे. पुढचा प्रश्न आपला फॉरेन्सिकमधला आहे, Which of the following is a robust tool for analysis of adulteration of petrol, diesel and kerosene? J petroleum product असतात म्हणजेच पेट्रोल, डिझेल, केरोसिन, त्यांना आपण अनालिसिस करण्यासाठी जी टेक्निक वापरतो, इन्स्ट्रुमेंट वापरतो, ते आपले गॅस क्रोमॅटोग्राफी. ठीक आहे, नेक्स्ट आहे बघा आपल्याकडे प्रश्न तो म्हणजे which of the following is design to control the operation of a computer? कम्प्युटरचं operation आपण आपल्या सगळ्यांना माहिती आहे, सिस्टीम सॉफ्टवेअर्स असतात, त्या सिस्टीम सॉफ्टवेअरद्वारे याचं काय म्हणतो आपण control the operation of the computer. पुढचा प्रश्न आहे तो म्हणजे which of the following is not a characteristics of computer? कम्प्युटरची कुठली कॅरेक्टरिस्टिक नाही आहे? तर वर्सटॅलिटी आहे, ॲक्युरेसी आहे, डिलिजन्स आहे. कम्प्युटरला स्वतःचा ऐकू नाही आहे, इंटेलिजन्स क्वेश्चन्स, त्याच्यामध्ये त्याची कॅरेक्टरिस्टिक नाही आहे. तर अशा रीतीने आपल्याकडे एक ते पन्नास प्रश्न होते, ते जनरल फॉरेन्सिकचे होते. याच्या पुढचे प्रश्न फॉरेन्सिक सायन्सवाले आहेत. जर तुम्हाला डिजिटल फॉरेन्सिकवाले तुम्हाला वाटलं तर आपण त्याच्यावरती पण आपण व्हिडिओ बनवूया. तर बघा, अशाच पद्धतीने आपल्याकडे departmentalpsi असो किंवा D F S L scientific assistant असो, असे जे फॉरेन्सिक सायन्सच्या विविध परीक्षेमध्ये विचारलेले इंग्लिशवाले प्रश्न होते, ठीक आहे, ते प्रश्न आपण सोप्या भाषेत मराठीमध्ये स्पष्टीकरण करून आणि या पी वाय क्यू बॅचमध्ये आपण या चारही पर्यायाचं विश्लेषण केलेलं आहे. आता इथं डायरेक्ट तुम्हाला आन्सर की होते, त्याच्यामुळे तुम्हाला विश्लेषण केलेलं नाही आहे. या ॲपवरती जाऊन तुम्ही एक डेमो लेक्चर पाहू शकता. तुम्हाला योग्य वाटलं तर ह्या one thousand P Y Q तुमच्या परीक्षेसाठी तुम्ही त्याचा उपयोग करून घेऊ शकता. त्याचप्रमाणे आपण departmentalpsi असो किंवा D F S L असो, त्यासाठी टेस्ट सिरीज लॉन्च केलेली आहे. ही टेस्ट सिरीज departmentalpsi साठी आहे. या ॲपमध्ये तुम्हाला D F S L scientific असिस्टंटसाठी सुद्धा एक टेस्ट सिरीज दिसून जाईल. त्याचप्रमाणे departmentalpsi मुख्य परीक्षेसाठी मगाशी सांगितल्याप्रमाणे आपल्याकडे रेकॉर्डेड बॅच आहे संपूर्ण सिलेबसवरती. D F S L scientific असिस्टंटसाठी सुद्धा आपण forensicscience या विषयाची सुद्धा बॅच लॉन्च केलेली आहे. तर या सर्व गोष्टी तुम्हाला Science by deepakkaldhone हे जे आपलं ॲप आहे त्याची लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यामध्ये तुम्हाला मिळून जाते. ठीक आहे, तर आजच्या लेक्चरमध्ये एवढंच. आपण पुढच्या लेक्चरमध्ये नवीन एखादा क्वेश्चन पेपर पाहूया. तोपर्यंत सर्वांना thank you, धन्यवाद.